याचं कसं बघा कशा कोंबड्या. रणवीर कोणचं ती पिल्ली पि कोंबडेलीच पिल्लेलीच आणलं होतं शेळ्याच्या, पण कोंबडीली काही खायला नाही म्हणून टाकली होती.
कोंबडी आणले का पिल्लेली ती? मध्ये टाकलीत म्हणून
हां कुटी को कुटी आणून टाकली नाही, हीच टाकली.
लय घाण आहे बघायचं तिथे.
का एक दोन दिवसाच्या आधीच होतं काय वाचायला का?
नाही, वल वलसर होता.
बरं बरं. मधली एक कोंबडी बाहेर काढ बरं. हा द्या ती जरा इसळून आणावं लागन शेण. हा ना
पिल्ले काय म्हणते?
काय पिल्ले चांगले इथं या गप्प बसले होते जरा, हलविले की पळायले इकडं तिकडं.
एक बी नाही ना आता डॅमेज आहे.
नाही नाही दादा दार उघड रे एवढं. बघ ना कशी उभा राहिली, थरथर कापायली होती मागा तर. ह्याच्यातून कसं आला असेल रे बाहेर दादा? एव एवढा छोटा असते का पिल्लू एवढ्या ह्याच्यातून यायला?
महाच्यातून येत तेवढं छोटं आहे.
इकडून दाखवू का? व्हिडिओ सुरू आहे. ही पिल्ल्यांचा दुसरा दिवस आहे कोंबडीच्या ब्रुडिंगचा. काल एक पिल्लू मेलं, म्हणजे काल रात्री लाईट गेली होती म्हणून ते थंड लागलं काही की, आणि एकाच्या एका अंगावर बसले होते पिल्ले, खाली दबून एक पिल्लू मरून गेले. आणि म्हणून आज आपण ही साडीच्या असा असा वळता येण्यासारखा पडदा लावला. काही असा वळता येते, सारता येते, असा एकत्र करता येते आपल्याला, असं आपल्या पडद्यासारखा. आणि ही पण असा सारता यायसारखा केला.
घरच्या जुन्या साड्या आहेत ही आणि त्या साड्याचा असा पडदा तयार केला आपण कोंबडीच्या पिल्ल्याला थंड लागू नये म्हणून. काय होलं की ह्या ह्याच्यातून ही जी हे का गाळा ह्याच्यातून एक पिल्लू बाहेर गेलं होतं. बाहेर म्हणजे एकदम शेडच्या बाहेर गेलं होतं पिल्लू, असं झालं होतं. आणि ही ह्याला आता आपण गाईच्या शेणाचा सडा टाकणार आहोत ह्याच्यावर, म्हणजे शेळीचे पिल्ले त्याला तोंड लावणार नाही त्याला, नाहीतर ओढू ओढायला लागलेत ह्याला, पडद्याला ओढायले तोंडात धरून शेळीचे पिल्ले. इथं शेळीचे पिल्ले आणि रात्री कोंबड्या असतात ना, तर मग ओढायलेत म्हणून त्याला आपल्याला काय करायचं, शेणाचं सार शेणाचा सडा टाकायचा ह्याच्यावर, म्हणजे वासानं शेळीचे पिल्ले तोंड लावणार नाहीत. आणि एक शेळी आजारी आमची, तिला लागली होती संडास. संडासची गोळ्या दोन दिवस दिल्या पण ती खूप वीक झाली. आणि अशी तिला मध्ये खाऊ घालण्यासाठी आणलंय पण तोंड लावीना कशाला. पेड पण ठेवली होती, डॉक्टर चारपर्यंत येणार आहेत आणि मग इंजेक्शन देणार आहेत. रणवीर, कुत्र्याला लय पिसा झाला बघ दादा, कुत्र्याला कुत्र्याला आपल्या पिसा झाला आता म्हणलं.
कुत्र्याला लय पिसं झालं.